तर आदल्या दिवशी नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Birmole स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या पाऊस गेलेलो असा, कारण पाऊस दुपारचो लागता, सकाळी काय नसता. पहिला भात पेरून घेते. आणि आज असा मेन म्हणजे मिरग, मिरगाक असं म्हणतात की पाऊस भयंकर लागता, पण आज काय दिसणार नाही. आज मिरग सुकोच घालायचा वाटता. तर पावसाच्या आधी भात पेरून घेते. काय आता टिलर घेऊन खाली जाते कोपऱ्यात, आता तुमका दाखवते.
आम्ही आता चाललो कोपऱ्यात चाललो.
धरून रे. तर मित्रांनो, मी कोपऱ्यात दिले आता खाली. आता ह्या कोपऱ्यात मग ना, ह्या कोपऱ्यात भात पेरूचा असा, जे वरच्या कोपऱ्यात ना ते आता सध्या उकळ घालून घेतलं हे बघा. आणि ह्या कोपऱ्यात मग आता भात पेरूचा असा, एकच कोपरो असा, वाडा गुलम भात करतोय. तर कल्याणी येईल माझ्याबरोबर, तर नांगरून घेते. मित्रांनो, मी आता उभ्या नांगरून घेतलंय, एकदा आडव्या नांगरून घेते, कारण कराड जाम इल्यामुळे ना कराड आतमध्ये जाणं महत्वाचं असा, नाही तर सगळा तरियात सगळा कराड आहे त्याला. बघूया आता उभ्या मग आता नांगरलंय, आता आडव्या जरा नांगरून घेते. मग मी या भात भातानु सांगते, मग भात पेरूया. चला तर मित्रांनो मी आता नांगरून घेतलंय, एकदा उभ्या घेतलंय एकदा आडव्या घेतलंय, म्हणजे कसं आता कराड सगळा जमिनीत जाऊ दे. तरी पण मित्रांनो माका काय वाटतं माहिती आहे, तर भात पेरल्यानंतर ना तर इल्यानंतर त्याच्या कराड येताला, कारण पाऊस कसं लवकर लागल्यामुळे ना खूप पंचायत झाली. चला मित्रांनो आता आता मी घराकडे जात आहे आणि भात घेऊन येते आणि मग आम्ही पेरूया. मित्रांनो गरम जाम जाता आणि मिरग असा, आणि पावसाचं वातावरण तर अजिबातच नाही, वाटतं मिरग सुको घालव तुला. मित्रांनो आता आता भात आता मी रो घातलेला आहे तो आता घेऊन पेरतय. तर मित्रांनो ह्या बघा मी भात आणलंय, वाडा कोलम भात असा मित्रांनो. तर आदल्या दिवशी मी जरा भिजत घातलेलं आहे, म्हणजे कसं आता फुगल्यावर तर त्याका कसं लगेच कोंब येतलो. तर आता या सगळ्या नेते कोपऱ्यात. तर मित्रांनो भात घेऊन जाते मी कोपऱ्यात. तर मित्रांनो हे मी या कोपरे ना एकदा उकळ घालून घेतलंय, म्हणजे एकदा नांगरून घेतलंय कराड आतमध्ये जाण्यासाठी. याच्यात मी आता भात लावलेला आहे. हे हे तीन कोपरे रवले आहेत, ते तीन कोपरे आता भात पेरल्यानंतर मग उकळ घालून घेतलेलं आहे आणि नंतर का पावसाची वाट बघतला, भात इला म्हणजे लावून एक घेतलंय. तर कल्याणी गेला सूप आणूक, सूप विसारला. एक कोपरो तीन किलो भात आणलंय, बघूया किती रोज आता काय झाला तरी हे सात कोपरे लागा खे.
काय करत रे?
हे नांगर ना वर करून घेतोय मित्रांनो. कसा माहिती आहे आता दोनदा लावल्यामुळे ना आता भात भात पेरतलंय, त्याच्यामुळे तो वरच्या वर माका फिरवचा असा, नाही तर भात सगळा बुतूच जातला. नांगर जरा वर करून घेतोय कारण वरच्या नाही तर भात एकदा बुतूत गेला तर मग एकदा कुसताला. वरच्या वर टिलर लावून घेऊचा असा नांगर. तो कल्याणी आता भात पेरून घेता, घन झाला तरी चालता, काय टेन्शन नाही. ना टाकतो असं बिंदास, घन झाला तरी चालता.
मित्रांनो, हे एकदा ना भात असं पेरल्यानंतर ना एकदा वरच्या वर टिलर लावून घेतलाय की भात पेरून झाला आमचा. तरी पावसान मेहरबानी केल्यान. मित्रांनो, मी या कल्याणी बरोबर मी या पेरूक लागते. कल्याणी अंका तू यावी. असं मित्रांनो शेती करू को मजा येता. अगो घन झाला तरी चालता. पटापट पेर गो, जास्त जास्त घेणे पेर. पावसाच्या आधी पेरून घे. पाऊस इलो तो गोंधळ घालतो. हड हड पेर. मित्रांनो, पाऊस इलो ना कसा का चिकचिकीत होतो आणि चिखल होतो. पण ऐका चांगले जरा लवकर या कर, हे लागतंय मस्ती वाय. मित्रांनो, गंमत काय झाली माहिती आहे? भात असा तीन किलो भरपूरच भात असा आणि कोपरो असा लहान गो. काय करायचं काय लक्षात येणार नाही. मी घन पेरून टाकते, काय होईत ता होईत. कोपरो लहान गो असल्यामुळे तो काय अंदाज योग नाही. आणले तीन किलो तरी मी तो तीन किलो पेरून टाकते. तर मित्रांनो झाला एकदाचा. आता मी एक एकदा वरच्या वर फिरवून घेतलंय आणि मध्ये आंब्याचं टाळ लावतलो, झाला भात पेरून. चालतंय.
तर मित्रांनो भात पेरून झाला, टिलर बाहेर काढलंय. आता आंब्याचं टाळमधीच लावून घेते. ये गो. हा ठीक, चल हो झाला. तर मित्रांनो भात पेरून झालेला असा. तर तो भात कधी येता ह्याच्यात वाट बघू काही. पाऊस आता लागलो किती लागलो तरी झाला, आता काय टेन्शन नाही. त्याचा भात पेरून झाला. तर चला मित्रांनो आता घरात जाऊया.
भात पेरणी करून.
तर मित्रांनो आता नुकतंच ना भात पेरून आम्ही घराकडे येलो. अं, पावसाच्या आधी भात पेरलाय बरा झाला. पाऊस लागला असतो तर गोंधळच झाला असतो.
आणि तेवढं पाऊस वाटत नाही.
तर ना तसं पाऊस नाही मिरग असा पाऊस नाही म्हणजे कमाला. तर मित्रांनो आज आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Bye bye.